स्पष्ट भूमिका मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी व्यक्त केली की आरोपी त्याची जे काय या दोन प्रकरण झालेले ते खंडणीचं प्रकरण आणि हत्येचं प्रकरण या दोन्ही प्रकरणाची पाळ मुळं आम्ही खणून काढू कितीही राजकीय मोठा त्याच्यामध्ये नेता गुंतलेला असेल कार्यकर्ता गुंतला असेल तरी आम्ही कोणाची गय करणार नाही आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळवून देऊ अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली परंतु दुर्दैवानं आज दोन्ही घटनेमधील आरोपी अद्यापपर्यंत अटक होऊ शकलेले नाहीत हे अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि आज हे सर्व सर्व आरोपी जर अटक झाले असते तर कदाचित तपास सुद्धा संपत आला असता अशी परिस्थिती असताना सुद्धा यामध्ये दिरंगाई होते आणि याबद्दलचा फार मोठा आक्रोश सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आहे बीड जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस आज बीडच्या रस्त्यावरती आपल्याला दिसेल हा आक्रोश व्यक्त करण्यासाठी आणि निश्चितपणानं या मोर्चाची दखल ही सरकारला घ्यावी लागेल सरकारनी जर दखल घेतली नाही तर पुढची आंदोलनाची काय दिशा राहील हे आम्ही वेळोवेळी ठरू परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याच्या बाबतीत आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमाग खंबीरपणानं उभे आहेत आणि हा न्याय मिळेपर्यंत आमचा लढा हा चालू आहे आंदोलनात देखील सहभागी होत आहे प्रकरण घडल्यापासून ज्या सगळ्या सरकारनं भूमिका घेतल्या यावरती विश्वास आहे का विश्वास आहे विश्वा परंतु दिरंगाई का होते मग हा प्रश्न आमच्या सुद्धा मनामध्ये आहे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं उपमुख्यमंत्र्यांनी दिलं अनेक मंत्री त्या ठिकाणी जाऊन आले प्रत्येक जण म्हणतोय की आम्ही आरोपी अटक करू पण अद्याप आरोपी अटक होत नाहीत हीच खरी खंत आमच्या मनामध्ये आहे नेमकं मोर्चाला सुरुवात होते आता तुम्ही तिथे सहभागी होणार काय नेमकं आक्रोश आहे आणि कशा पद्धतीनं आजचा मोर्चा असेल सरकारनं यातून काय समज घेतलं सरकारनं समज घ्यावीच लागेल सरकार पावलं योग्य उचलतंय परंतु त्यातला मुख्य आका जो आहे तो आका लवकरात लवकर पकडला गेला पाहिजे आणि ज्या अर्थी हे आका आतापर्यंत आकावर फक्त कशाची खंडणीचा गुन्हा आहे ना खंडणीच्या गुन्ह्याला फार लवकर जामीन मिळते पटकन यायचं जामीन व्हायचं निघून जायचं आका ज्या अर्थी खंडणीच्या आरोपाच्या याच्यात सुद्धा लवकर पुढे येत नाही याचा ये अर्थ आकाचा पुढच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा संबंध आहे असं मानायला काय हरकतच नाही आता त्याला कुठला गागा भट्टा आणण्याची गरज <coughs> नाही आता काल त्यांच्या चौकशीसाठी बोलण्यात आला सीआयडीने त्यांची दोन अडीच तास चौकशी केली राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची देखील चौकशी केली नेमकं या चौकशी कडे कसं पाहत आणि हे खरंच योग्य दिशेने तपास सुरू आहे का आणि आणखी काय काय केले पाहिजे आणखी काय काय केलं पाहिजे ते जे बॉडीगार्ड त्यांच्या बरोबर होते शेवटपर्यंत खलनिग्रहण आहे सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे म्हणतो आपण पोलीस हा जोपर्यंत पोलीस तिथे होते आता ह्यांच्यावरती आरोप झाला गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल झाला त्यावेळेस पोलीस संरक्षण त्यांना होत मग त्या पोलिसाच बॉडीगार्डचं काम काय होतं पोलीस स्टेशनला सांगणं यांच्यावर गुन्हा दाखल झालाय यांना पटकन अटक करा त्याऐवजी मला वाटतं ते मस्त पैकी त्या बॉडीगार्डला म्हणले असतील हाका तू जरा इथंच थांब मी आता जरा फरार होतो आणि मग फरार झाल्यावर तो काहीतरी सांग मला तो असं वाटतं एसपीनी तातडीनं त्यांना निलंबित सुद्धा करायला पाहिजे ओ नाका बरोबर त्यांचे प्रेमी झाले होते का काय का काय का, का आणि स्टेप्स जे आहेत सगळ्या मुवमेंट लक्ष ठेवून आणि विमा कंपन्या ज्या पद्धतीनं मागील एक वर्षाचे आणि सगळ्यांचे सीडीआर तपासले त्या पद्धतीचे सगळ्यांचे सीडीआर तपासले हे लोक कुठे आहेत कुठे नाही कोण कौन कोणाला काय बोललो हे सगळं कळेल आणि हे सगळे आज मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होता लोकांचा काय आक्रोश आहे तुम्हाला देखील <laughs> <जोड़े नहीं> <laughs> दे या मोर्चामध्ये सहभाग व्हायला यावं लागतं म्हणजे एकंदरीत लोकांचा काय आक्रोश आहे लोकांचा कसा नाही व का जोडे खायचे का लोक जोड्याने मारतील ना मत हाललेत ना आता आता मला एक लाख चाळीस हजार दिलेत दादा लाखाच्या वर मत पडले संदीपला पडले तिकडं राजन पडलेत यांना पण पडले हुंडाताईंना मग आता ठीक आहे ते परदेशात गेलेले आहेत मला त्यांचे सासरेबाऊ येतील जे आले म्हणजे समजा ते आमदार आले सगळे आमदार येतील इथं जे आहेत जिल्ह्यामध्ये आता सहा आमदार सात आमदार आहेत आता सध्या घे सात पैकी पाच आमदार मला हजार आहेत दोन आमदार हजार नाही तपास तपासी यंत्रणांवरती दबाव आहे असं वाटतं का की जे वाल्मिक कराड यांच्या संदर्भात वारंवार बोललं जात आहे अटक केली जात नाही त्यांना शोधलं जात नाही पानाचाही दबाव काही असू शकत नाही आणि सुरेश भाऊ तुम्हाला मी सांगतो आता या दुनियामध्ये पूर्वीची जुनीच म्हण होती कुणाच्या बापासाठी कोणी मिशा काढत नाही आता कोणाच्या बापासाठी कोणी दाढी करत नाही त्याच्यामुळे याच्यात कोणाचा दबाव प्रभाव तसले काही येऊ शकत नाही फक्त एक आहे की कोणीतरी एक बीड जिल्ह्यात प्रतिनिधी मंत्रिमंडळात आहे अजूनही पोलिसला खाली मला असं वाटतंय की हे मंत्री सांगत आहे का काय या मंत्र्याच्या गरो जायचं काय नको उद्या गप्पन पुन्हा तेच गार्डियन म्हणून येते का असे काहीतरी भीती लोकांना वाटते काय तेवढाच दबाव असू शकत नाटक चालू आहे आपले संबंध असल्याचा आरोप धनंजय मुंडे केला होता त्याच्याबद्दल स्पष्टीकरण आपण आज देणार असं म्हणत आज ती वेळ वेळा स्पष्टीकरण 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 भाषणात देऊ ना अंजनी दमाने म्हणाले ड्रामा आहे राजकीय ड्रामा आहे आम्ही मोर्चा ठरवलाय का हा मोर्चा कोणी ठरवलाय मोर्चा कोणी ठरवला सामान्य लोकांनी ठरवलं त्याच्यात कोणत्या पक्षाचं माणसं नाहीत काय नाही ड्रामा बिमा अंजली ताईना काय करायचं आमच्या भेट आमचं लिपरू गेलाय ते ड्रामा आहे का अरे आमच्या घरातलं लिपरू गेला ना तडकून तडकून मारला ना याला ड्रामा म्हणायचं वारे पट्टे दुसरा आरोप तुमच्यावर केलेला आहे तुमच्यावर तीन आरोपी हो जे आहेत ते फरार आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे अशा पद्धतीचा फोन आल्याचं त्यांचा फोन आपण एसपींना सांगितलं देखील असं बोलले आहेत आणि याच्याकडे तुम्ही कसं पाहता ते काही बोलतील आम्ही असं वेग स्टेटमेंट करणार त्यांचा फोन कोण करेल बाबा काय आहे त्यांचा फोन बिन नाही ते तीन बे सापडतील आणि चौथा प्राजक्ता आकान यांचं नाव घेतलं होतं माझी विनंती आहे मी जे बोललेलो आहे तो बाईट तुमच्या समोर आहे आणि माझं मत असं आहे की हे इतर प्रश्न विचारून तुम्ही मुख्य संतोष देशमुखच्या खुनावरच जे लक्ष आहे ते विचलित करण्याचा प्रयत्न करू नका आणि हा कोणाचा प्रयत्न कुन आहे कोण कोणाला काय हे आम्हाला कळतं किमान बीडवाल्यांनी तरी असे प्रश्न विचारू नये असं माझं मत काय आव्हान असेल आता मोर्चाकडे तरी गावात लोक येत आहेत भाषण ठोकायचं